शाबास आहे, जबरदस्त कुस्ती मैदान.
आमचे सहकारी निवेदक पहलवान रमेश थोरात सर यांचं सुद्धा आगमन या ठिकाणी झालेलं आहे. रमेश थोरात सर जरा मैदानामध्ये जाऊन या. रमेश थोरात सर युट्यूब चॅनल क्रीडालक्ष महाराष्ट्रासाठी काम करतात.
आणि जबरदस्त काम आहे, सुंदर कुस्ती मैदान. आणि त्या बाजूने आला मैदानात अण्णा पाटील, याच सातारा जिल्ह्याचा एक ठाण्या वाघ आणि चपळ चित्ता. चालू सीझनला धूम धडाक्यात चाललेलं पोरगा आहे. या बाजूला सुंदर असा कब्जा घेतलेला आहे जगन्नाथ पावणेनं. डाव बघा, प्रतिडाव बघा, सुंदर असा घोड्यावरती स्वार व्हावा असा स्वार झालेला आहे. जबरदस्त कुस्ती. सातारा जिल्हा पाटण तालुक्यातलं एक टॉपचं कुस्ती मैदान म्हणजे रामेष्टवाडीचं कुस्ती मैदान, एक ऐतिहासिक कुस्ती मैदान. आणि या कुस्ती मैदानाचा जबरदस्त या बाजूला मानाचा कस काढण्याचं काम चालू आहे. पंचांचा निर्णय, जबरदस्त कुस्ती करून जगन्नाथ पावणे विजय झाला. चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला. खरंच चांगलं काम आहे.
2 नंबरची कुस्ती जोडून घ्यायच्या. 2 नंबरचे पैलवान अण्णा पाटील म्हासोले विरुद्ध.